महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निवडणुका होण्याच्या अगोदरच आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा विजय. मित्रांनो, साधारणतः 39 पैकी 35 ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मारली प्रचंड बाजी. सविस्तर बाजू बघूया या बातमीचा सगळ्यात मोठा रिपोर्ट. शिंदे सेनेला, भारतीय जनता पार्टीला जबर हादरा, तर भारतीय जनता पार्टीची गेल्या 25 वर्षांची सत्ता उलथून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं तिथं रचला भगवा झेंडा. सविस्तर बातमी बघूया मित्रांनो. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत या विजयाबरोबरच महाराष्ट्रात पहिलं खातं उद्धव ठाकरेंनी खोलले. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा विश्वास सध्या महाराष्ट्राने अतिशय गांभीर्याने घेतल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरेंसाठी हा नक्कीच अतिशय रोमहर्षक विजय महाराष्ट्राच्या गल्ल्या गल्ल्यातून जिल्ह्या जिल्ह्यांपर्यंत पोहोचल्याचं दुपारपर्यंत समजून आलंय. मित्रांनो, सुरुवातीला हे सगळं पाहण्याच्या अगोदर आपण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे समर्थक असाल किंवा शिवसैनिक असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपलं स्वतःचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्रामध्ये सध्या विदर्भातील राजकीय वातावरण गरमागरमीत सुरू झालंय. भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला असलेला विदर्भ आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा हळूहळू बालेकिल्ला बनत चाललाय, कारण की इथे मुसंडी मारली आहे ती शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेने, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 15 दिवसांपासून ज्या राजकीय घडामोडी घडत चालल्या आहेत, शिंदे सेनेला संपवण्यासाठी भाजपा अगदी कामाला लागली आहे आणि ते संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने आपलं सर्वस्व पणाला लावलं आहे. नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुका घोषित झाल्यापासून शिंदे सेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील, नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, या सगळ्यांनाच भारतीय जनता पार्टी आपल्या पक्षामध्ये प्रवेश देऊ लागली आहे आणि शिंदे सेनेला उघड्यावरती पाडून सत्तेच्या बाहेर खेचून महाराष्ट्रात स्वबळाचा नारा देण्याची भाजपची हालचाल सुरू असल्याचं या सगळ्या घडामोडीवरून सध्या आपणाला जाणवू लागलंय. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये वाशिम जिल्हा हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला कधीच नव्हता, परंतु आता मात्र वाशिम, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या सगळ्याच भागामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा झेंडा डौलाने फडकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
या सगळ्या जिल्ह्यामध्ये सध्या सुरू असलेल्या नगरपंचायत, नगर परिषदेच्या या निवडणुकांमध्ये आर्थिकदृष्ट्या ही निवडणूक अत्यंत मजबूत मानली जाते. दरवर्षी करोड रुपयांचा निधी या सगळ्याच नगरपंचायतला मिळत असतो. स्थानिक राजकारणाचं केंद्र मानली जाणारी ही निवडणूक या गेल्या निवडणुकीमध्ये गेल्या 25 वर्षांपासून भाजपच्या गटाने येथे सत्ता टिकवली होती. अनेक विकास कामं, नवनवीन योजना, स्थानिक पातळीवरती मजबूत संघटनामुळे ही संपूर्ण नगरपालिका भाजपच्या ताब्यात होती. हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून गणला जात होता. परंतु आता मात्र उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेने इथे आपलं सगळ्यात मोठं बळ कमवलं आहे. गेल्या 2 वर्षामध्ये परिस्थिती बदलत गेली. शिंदे भाजपच्या सरकारच्या काळात स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढत गेला. निधी वितरणातील असमानता, स्थानिक विकासामध्ये झालेली ढिलाई, सत्ताधाऱ्यांचा अहंकार यामुळे जनतेत रोष वाढू लागला. त्याच पार्श्वभूमीवरती ठाकरे गटाने स्वाभिमानाचा लढा, मराठी माणसांचा विजय या घोषवाक्यासह ही मोहीम फत्ते केली आणि विजय आपला सुकर करत महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने जवळजवळ 39 पैकी 34 जागी आपला भगवा झेंडा या ठिकाणी फडकवला आणि महाराष्ट्राचं राजकारण आपल्या हातामध्ये आम्ही घेऊ शकतो हा वेगळा वेगळा संदेश महाराष्ट्राला दिला आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण हे शिवसेनेचे पहिल्यापासूनचे बालेकिल्ले. या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना वाढत चालली आहे. या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना पुढे चालली आहे. मात्र आता विदर्भात देखील उद्धव ठाकरेंना खूप मोठं बळ मिळतंय, कारण की या तिघांच्या युतीमुळे सध्या त्यांच्या कार्यकर्त्यांना संधी मिळत नसल्यामुळे उद्धव ठाकरेंची इथे शिवसेना बिनविरोध निवडून आल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये संपूर्ण जिल्ह्याचं वातावरण गावाकडे लागलंय, ग्रामसभाकडे लागलंय, नगरपंचायतकडे लागलंय. ठाकरे गटाने घरघरात जाऊन प्रचार केला. त्यांच्या प्रमुख उमेदवारांनी ग्रामीण भागात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवण्याचं आवाहन केले होते. महिलांसाठी स्वयंरोजगार योजना, शेतकऱ्यांसाठी पाण्याच्या सोयी, तरुणांसाठी क्रीडांगण अशा स्थानिक प्रश्नांवरती त्यांनी भर दिला होता आणि या स्थानिक प्रश्नांवरती भर दिल्यानंतर त्यांच्यासमोर भाजपला, शिंदे गटाला अगदी खूप मोठा तगडा झटका बसला आहे. भाजप गटाने मात्र विकासाचं राजकारण मांडलं, पण लोकांच्या मनात गेल्या 2 दशकातील सत्तेचा कंटाळा होता. गावात ठाकरे गटाचं प्रचारगीत रोज वाजत गाजत होतं. मातोश्रीचा झेंडा गावात फडकत होता. या सगळ्या घडामोडींचा महाराष्ट्राच्या या जिल्ह्यामध्ये खूप मोठा प्रभाव पडला. निकालाच्या दिवशी सकाळपासूनच गावामध्ये उत्सुकता होती. पहिल्याच फेरीत ठाकरे गट आघाडीवर होता. दुपारी 12 वाजता मतमोजणी संपल्यानंतर चित्र स्पष्ट झालं. 39 पैकी 34 जागा ठाकरे गटाने जिंकल्या होत्या, तर भाजपला 3, शिंदेना 1 जागा आली होती. पण त्यांनी ठाकरे गटाला पाठिंबा देण्यासाठी आगेकूच असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्हे विदर्भातील पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आम्ही राहणार असे सध्या सांगितले जात आहे.
निकाल जाहीर होताच सबंध जिल्ह्यांमध्ये जल्लोष उसळला. फटाके, गुलाल, लेझिम नाच आणि उद्धव साहेब जिंदाबाद अशा घोषणा वातावरण घुमू लागले. महिलांनी आरत्या करून नवीन सदस्यांचे स्वागत केलं. गावात भगवा झेंडा फडकून जय महाराष्ट्र, जय ठाकरे सेना अशी गर्जना केली. म्हणजेच इथे भाजपच्या नेत्यांचं आणि शिंदेगटाचं डिपॉझिट देखील जप्त झालंय, कारण की त्यांना त्यांचे अर्जच बाद झाल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये येथील एक एक नगरपालिका आल्याचं सध्या बोललं जात आहे. तुमचा विजय हा फक्त गावचा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणसांचा विजय आहे. स्थानिक प्रश्न सोडवताना लोकांशी संपर्क ठेवा. ठाकरे सेना म्हणजे जनतेची सेना आहे, असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे आपलं मत व्यक्त केलं आहे. उद्धव ठाकरे यांचा हा कॉल सदस्यांसाठी भावनिक क्षण ठरला. अनेक कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, शिवसैनिकांच्या डोळ्यात पाणी आलं. गावात मोठ्या स्क्रीनवरती उद्धव ठाकरेंच्या भाषणाचा व्हिडिओ दाखवण्यात आला आणि ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी केली. यातच मित्रांनो, महाराष्ट्राच्या गावागाड्यांपर्यंत उद्धव ठाकरेंचा आवाज घुमलाय. शेतकऱ्यांचा एकच नेता उद्धव ठाकरे असे म्हणत उद्धव ठाकरेंचे वेगवेगळे व्हिडिओ सध्या गावामध्ये दाखवले जात आहेत. यामुळेच मराठवाड्याचं वातावरण तर बदललंयच, मात्र विदर्भात देखील ठाकरेंची हवा आता वाढत असल्याचं बोललं जात आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा उद्धव ठाकरेंचा मोठा विजय मानला जात आहे. ग्रामीण भागासह निमशहरी भागामध्ये देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना आता नवीन उलाढाल करते आणि शिंदे सेनेला मात्र इथे तगडा झटका देते. यातच उद्धव ठाकरेंचं मोठं यश असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, या विजयानं उद्धव ठाकरेंच्या विजयाची आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा यांची पायाभरणी सुरू झाली का? आपणास देखील अशा स्वरूपाचं का वाटतं? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. आगामी सगळ्याच निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे भाजपला, शिंदेंना भारी पडतील. महाराष्ट्राचं राजकारण करणं ठाकरेंना सोडून अगदी अयोग्य आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. आपल्या प्रतिक्रिया द्या.